असेल, किराणा दुकान असेल, छोटं छोटं काहीतरी उद्यम व्यवसाय असेल तर तिथं काय अडचणी आहेत आणि अडचणी कशामुळे येत आहेत आणि भविष्यकाळामध्ये ही अडचणी यायचं नसेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे हे समजावून सांगावं लागणार. आपण काय करतो, निवडणूक आले की उगीच दहा बारा लोक यायचं तिथं जनवास्तव्य, साहेब जीप द्या, मी असं करतो तसं करतो, ह्या गावाला जातो. अरे तुझ्या घरात सांग रे बाबा पहिलं. मी प्रत्येक वेळी माझ्याबरोबर जे फिरतेत ना त्यांच्या घरी फोन करतो, मी विचारतो त्या ताईला, का अण्णा का फोन केला? नाही घरात काय सांगितलं की नाही? नाही, रात्री येते तर सकाळी उठून तुमच्याकडे जाते, तरी अजून काय बोलले नाही मला. म्हणजे झाला घरात पण सांगायचं आणि देऊन रुबाब सांगते मी इकडे जातो तिकडे जातो म्हणून. हे किती दिवस तुम्ही आम्हाला फसवणार आहे? ठीक आहे, आमचा पराभव होईल, पण तुमचं काय होणार आहे? तुमच्या मुलांचं भवितव्य काय होणार आहे? आता काय आता परिस्थिती, आता मुलांना काही माहित नाही. मी प्रत्येक सभेमध्ये सांगतो, आपण कुठंतरी आपल्या चूक आहे ते मी दुसऱ्याला नाव देणार नाही. मी माझं घर दुरुस्त करणार पहिला, मग नंतर घराचं बाजूचं घर दुरुस्त करायला जाणार. तुमच्या घरात हे सगळं ठेवून बाजूच्या घरात असेल तर लय शहाणा आहे, पहिला तुझ्या मुलाला सांग म्हणते ते लोक, बरोबर आहे की नाही? म्हणून पहिलं आपल्या घरातलं शिस्तीत बघा. एक उदाहरण सांगतो, साहेबाला मी सांगितलं नाही आजपर्यंत. गेल्याच लोकसभेचे इलेक्शनचं मतदान आज मी जाहीर भाषणामध्ये फार ठिकाणी सांगितलं, मग साहेबांसमोर आज सांगतो मी ते. एक कुटुंब संस्था एकाच, मोतीराम चव्हाण तुमची संस्था आहे ना? नाही, संस्था कोणाची आहे इथं? संस्था आहे कोणाच तरी इथं. ते संस्था असल्यामुळे शिंदे साहेब त्या संस्थेवाल्याला सांगितले, बाबा हे तुमच्या इथं एवढं स्टाफ आहे, त्याच्यामधले एक स्टाफ आहे त्याला सांग, त्याचे दोन मुलं गडबड करतायत, ते आपल्या काँग्रेसला मतदान करा. मोतीरामला का वाटलं साहेब मुळे मला ही संस्था मिळाली, शाळा मिळाली, म्हणून त्यांनी त्या मास्तरला बोलून घेतलं आणि सांगितलं, अरे बाबा हे बघ, साहेबामुळे ही संस्था उभारले आणि तुला नोकरी मिळाली, तुझं घर चालतं, प्रपंच चालतंय, माझं चालतंय, हे कोणामुळे? साहेबामुळे चालतंय, बस साहेबाला मतदान करा. हो बस बरं झालं म्हणलं, आम्ही साहेबालाच करतो म्हणला. ते मास्तर घरी गेला, त्यांच्या बायकोला सांगितलं असं असं आमच्या संस्था चालकाने सांगितले, त्याला साहेबांनी सांगितलं. मग ते दोघं नवरा बायको त्या मुलाला बोलवले, जेवण केले एकत्र बसून आणि सांगितले, साहेबामुळे आपण चार घास खाऊ लागलो, तुझ्या अंगावर जे कपडे आहे, तुझे जे शाळा चालू आहे ते सगळे साहेबांच्या कृपेमुळे चालू आहे, साहेबाला आपण मतदान करू. ए बरं बरं ठीक आहे म्हणजे असं त्यांनी इलेक्शन येई तोपर्यंत तीन वेळा केले.
किती वेळा त्या मास्तरनी मला सांगितलं स्वतः हकीकत, तीन वेळा केलं त्यांनी. मग मतदानाच्या दिवशी गाडीमध्ये घालून घेऊन गेलं त्यांनी त्या दोन मुलाला, त्याच्या मिसेसला. मिसेसला पुढं उभा केला, त्या दोन्ही पोरला मध्ये उभा केला, त्यांनी मागं उभारला की बा परत येऊन कोणतरी कानात काय तर सांगू नये म्हणून. सगळेजण मतदान केले, बाहेर आले, काय झालं? हा झाला झाला बरोबर झालं. मला वाटतं त्यावेळी काहीतरी महिना सव्वा महिन्यांनी निकाल होता, त्यावेळेला सात टप्प्याचे इलेक्शन होतं. निकाल जाहीर झाला, साहेबांचा पराभव झाला. ते नवरा बायको एकदम तोंड लाल करून रडवले, तोंड करून बसले. हे हरामखोर दोन्ही मुलं उड्या मारत होते बाहेर. त्याच्या बापाने विचारलं, का रे असं का करता? ए तुमचं फेल गेलं, आमचं सक्सेस झालं म्हणून. म्हणजे एवढं स्वतःच आई बापाचं ऐकायला तयार नाही पटते. ज्यांच्यामुळे तुम्हाला खायला अन्न मिळालं, तुमचा संसार चालला, तुमच्या अंगावर कपडे आहेत ज्याच्यामुळं, त्यांचं पण तुम्ही ऐकत नाही तर कोणाचं ऐकणार आहे? म्हणून मी म्हणतो पहिलं आपलं घर दुरुस्त करा. आपलं घर दुरुस्त केलं तर सगळीकडे होणार बरोबर. त्याच्यात प्रत्येकाने झालेलं मोठे तुम्ही सगळे प्रमुख लोक आहेत, तुम्ही तुम्ही ठरवलं ना तुमच्या गावात शंभर टक्के लीड मिळणार, आम्हाला खात्री आहे बसून. कारण हा दक्षिण सोलापूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. फार दिग्गजांनी एक चालवलेलं आहे. आदरणीय शिवदास असतील, कैलासवासी देवकते साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, कमळे गुरुजी असतील, दुधनी अण्णा असतील, हे फार एक वैचारिक दृष्ट्या चांगला तालुका होता आहे दक्षिण सोलापूर. मी नेहमी भाषणामध्ये सांगणार, आमच्या जिल्ह्यामध्ये फक्त दोनच चांगले तालुके आहेत, एक मोहोळ आणि एक दक्षिण सोलापूर म्हणून सांगणार. खटाखट कार्यकर्ते नाही म्हणलं नाही, तिकडे जायचंच नाही. आता काय झालंय सरपंचाचं सगळ्याचं, त्याला पाच लाख निधी देतो म्हणजे लाल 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 टाकत देत जातात आमदाराकडे. जरा तरी वाटतंय का त्याला? आम्ही सत्तर वर्ष किती दिलं तुम्हाला, त्याचं काय आहे की नाही? ते काही नाही. लगेच ते आमदार बोलावला पाच लाखाची निधी तर पळाला पिढी तिथंच. जरा तरी काय आहे का नाही ठेवा, जनाची नाही तर मनाची तर निदान, बरोबर आहे ना? कोण कोण गेले याच्यातलं सांगा मग. हे वस्तुस्थिती आहे, हे वस्तुस्थिती आहे, असं करू नका कृपया. तुम्हाला तुम्ही असं केलं ना मग सगळं ते घोळ बोलायचं. मग दुसरे लोक का म्हणतात, अरे ते काँग्रेसवाल्यांनी त्याला निवडून आणलं, प्रचार केले सगळे, त्यांनीच तिथं जाऊन शेण खाल्लं, मग आम्ही का खाऊ नये म्हणते त्यांनी. मग आम्हाला का सांग, त्यांना आम्हाला सांगायचा काय अधिकार आहे? हे कुठेतरी प्रामाणिकपणे काम करण्याची गरज आहे. हे सगळीकडे चाललेलं आहे असं. म्हणून आता ते निवडणूक आल्यावर येणार आहे, आम्ही सगळं उदाहरणासहित सगळं सांगणार आहे, प्रकरणासहित सगळं सांगणार आहे, त्याच्याबद्दल नाही. पण तुम्ही सगळ्यांना एक माझी नम्र विनंती आहे, तुम्ही तुम्ही आज शपथवत उभा आहेत, प्रण घेऊन जावा की मी माझ्या गावात, अठ्ठावन्न गाव आहे तुमच्या इथं ग्रामीण भागामध्ये, मी माझ्या गावात मी शंभर ते दीडशे मताचं लीड देणार. तुम्ही ते करू शकता, करतो की नाही? तेवढंच करा, बाहेर बाकीच्या गावाचं बघू नका.
आता मंद्रुप इथं जवळजवळ वीस हजार मतदान आहे, है की नाही?
नाही नाही नाही, चौदा हजार. लोकसंख्या पंचवीस आहे.
चौदा हजार मतदान आहे, बारा हजार पर्यंत मतदान होतं इथं, बरोबर आहे ना? मग बारा हजार मध्ये जर इथं जर तुम्ही ठरवला, इथं चार पाच हजार लीड मिळाला, काही अडचण नाही. ते असं जिद्दीने करावं लागतंय, जिद्दीने करावं लागतंय. म्हणून त्यासाठी सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही आजपासूनच सुरू करावं लागणार आहे. तुम्ही कसं ग्रामपंचायतीला पळताना तसा पळा, करते की नाही? आता जे अलीकडे एक फॅशन झालं लोकांचं, मी विचारतो काय रे असं का झालं? काय साहेब ते मुलं ऐकतच नाही आमचं. हा, हे कसं ऐकत नाही? ते ग्रामपंचायतीला, पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला त्याचा बाप उभार दे, त्याचा भाऊ उभार दे, त्याची आई उभार दे, त्याच्या बहीण उभार दे, कसं पळतं साला अंगातलं कपडे फाडून पळतं की नाही? हा, त्याचा बाप उभारला, त्याने त्याला विरोध करून त्या बापाला पाडला ना, मग मी तेव्हा म्हणतो मुलगा ऐकत नाही म्हणून. तेव्हा कसं? हा, तेव्हा लई गोड वाटतं का? आमचं जे करू लागतं ते कुठली पद्धत आहे? म्हणून असं नाही, तुम्ही त्यांना समजावून सांगा, अरे बाबा असं करू नका. आज परिस्थिती काय आहे, किती लोक बेरोजगार, पोरांना हाताला काय काम आहे का? एक मात्र काम दिलं बघा ह्या सरकारने, सगळ्यांचे हात एंगेज ठेवले, नुसतं मोबाईलवर cut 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 दिवसभर काय पाठवते काय घेते त्यांनाच माहिती सगळं. म्हणजे त्यांचा विचार करण्याचं हेच नाही, कोणीतरी एक मेसेज पडलं लगेच त्याचं फॉरवर्ड करायचं. अरे मग कोण पाठवलंय, कशासाठी पाठवलंय, त्याचा उद्देश काय आहे, मी जर पाठवलं तर त्याचा परिणाम काय होतील, त्याचं रिएक्शन काय येईल, हे काय विचार करायचं नाही. म्हणजे एक प्रकारे या नवीन पिढीला वैचारिक गुलामगिरी आणवलं त्यांनी.